राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Mahavikas आघाडीच्या जागा वाटपांचा पूर्णपणे फॉर्म्युला ठरलेला आहे आणि त्यांच्या जागा वाटप हे झालेलं आहे. जसं मी काल व्हिडिओ बनवलेला की शिवसेनेला किती जागा भेटतील, कालचा व्हिडिओ संभाव्य होता, फक्त एका जागेचा मागे पुढे झालेला आहे, बाकी आपला व्हिडिओ एकदम बरोबर होता, आपला अंदाज एकदम बरोबर होता. तर मित्रांनो, शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष म्हणून महाविकास आघाडीमध्ये आहे. त्यानंतर दोन नंबरला काँग्रेस, तीन नंबरला ही राष्ट्रवादी आहे, sharad pawar आंचा गट. शिवसेना uddhav thakre गटाला जवळजवळ बावीस जागा देण्यात आलेल्या आहेत. त्या कुठल्या जागा आहेत, त्या कशा जागा आहेत, त्या जागांवरती उमेदवार कोण आहेत, ह्याच्यावरती आपला एक सविस्तर व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती, तुम्ही तोही बघा. परंतु आज आपण हा व्हिडिओ वेगळा बनवतोय, कारण ह्याच्यामध्ये शिवसेना हा बावीस जागावर निवड बावीस जागांवरती लढवेल लोकसभा निवडणूक आणि राष्ट्रवादी दहा जागांवरती आणि शिव काँग्रेस ही सोळा जागांवरती. मी काल तुम्हाला सांगितलेलं की काँग्रेस ही पंधरा जागांवरती लढेल, राष्ट्रवादी दहा आणि शिवसेना ही बावीस जागांवरती लढेल. परंतु काँग्रेसने एक जागा वाढवली. ह्याचा अर्थ ह्याचा तुम्हाला सांगतो की राजू शेट्टी, काल असं मी सांगितलं की राजू शेट्टीला एक जागा सोडायचा mahayutiचा प्रयत्न असेल, सॉरी महाविकास आघाडीचा प्रयत्न असेल, परंतु राजू शेट्टी यांना कुठल्याही एक प्रकारची जागा दिलेली नाही. पण uddhav thakre यांनी त्यांना बाहेरून पाठिंबा आम्ही देऊ आम्ही देऊ असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, आणखी दोन मोठे पक्षाचे अध्यक्ष आणि एक त्यांच्या पाठीमागे मोठा वर्ग असणारे दोन नेते आहेत. एक म्हणजे प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, दुसरे म्हणजे आपले महादेव जानकर साहेब. तुम्हाला सांगतो, महादेव जानकर साहेब राष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि ह्यांच्या पाठीमागे जवळजवळ अडीच ते तीन कोटी धनगर समाज आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे देखील जवळजवळ दीड ते दोन कोटी आपला बहुजन हा समाज आहे. परंतु एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करणाऱ्या ह्या दोन्ही पक्षाच्या अध्यक्षांना कुठल्याही युतीमध्ये घेतलेलं नाही आहे, मग ती mahayuti असेल किंवा महाविकास आघाडीची युती असेल. पण माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आता ह्यांनी वेळ न वाया घालवता, माझे एक मी तुम्हाला एक सल्ला देतो, सल्ला देण्याइतपत काही मी मोठा नाही, माझी एक डोक्यामध्ये कल्पना आहे, मी तुम्हाला ते सुचवतो. तुम्ही हा व्हिडिओ एवढा शेअर करा किंवा एवढा पाठवा लोकांना, नेत्यांना, की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. माझी एक कल्पना बघा, पटली तर तुम्ही पुढे पाठवा. अशी कल्पना आहे की आता तुम्ही कुठल्याही युतीमध्ये जाण्याचा विचारच करू नका. महादेव जानकर, प्रकाश आंबेडकर असतील आणि अजून छोटे मोठे जसं आपले यशवंत सेनेचे अध्यक्ष असतील बाळासाहेब दोलताडे वगैरे, ह्या सगळ्यांना मिळून एक ह्यांनी काय करायला पाहिजे, ह्यांनीच एक नवीन युती तयार करायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांना आले तर सोबत घ्यायला पाहिजे, कारण आता पाठीमागे धनगर समाजाचे काही नेते राजकारणाच्या नादाला लागून किंवा ह्या राजकारण्यांच्या नादाला लागून मराठा समाजाबद्दल काय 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 बोलले होते, त्यामुळे आता ते मनोज जरांगे पाटील सोबत येतील की नाही ते नाही सांगू शकत. परंतु ह्या सर्वांनी मिळून एक नवीन युती तयार करायला करायला पाहिजे आणि mahayuti आणि महाविकास आघाडीला एक नवीन तिसरी युती म्हणून यांनी समोर यायला पाहिजे आणि महाराष्ट्रातून जवळजवळ लोकसभेच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा ह्या द्यायला पाहिजेत, उमेदवार उभं करायला पाहिजे. का माहिती आहे, त्याचं रिझन सांगतो तुम्हाला. महाविकास आघाडी ह्या महाविकास आघाडीलाही लोक कंटाळलेले आहेत, कारण वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे तेच तेच उमेदवार परत देत आहेत. महायुतीमध्येही तेच घटना चाललेली आहे. कोणी कुठेही गेलं तरी शेवटी आता एकमेकांवरती आरोप केले, परत ह्यांचे उमेदवार त्यांच्याकडे गेले, त्यांचे इकडं आले. म्हणजे कसं आहे की आमचा तुम म्हणजे आम तुमचा तो कार्ट आमचा तो बाब्या असं झालं. म्हणजे तुमच्या पक्षामध्ये तोपर्यंत भ्रष्टाचारी, आमच्या पक्षामध्ये आलं तर तो एकदम क्लीन झाला, एकदम देवमाणूस झाला. असं ही नको व्हायला. जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याला भ्रष्टाचाराची शिक्षा झालीच पाहिजे, परंतु ही होताना कुठेही दिसत नाही. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर प्रकाश आंबेडकर असतील किंवा महादेव जानकर असतील किंवा बाळासाहेब दोलताडे असतील किंवा अजून अशा खूप साऱ्या छोट मोठ्या छोट्या मोठ्या संघटनांनी एकत्र येऊन एक तिसरी आघाडी तयार करायला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या जनतेला तिसरा ऑप्शन एक समोर ठेवायला पाहिजे. ह्यावरती तुमचं मत काय, प्रतिक्रिया काय आहे, तुमची इच्छा काय आहे की असं व्हायला खरंच पाहिजे का? तर तुम्ही मला मत आणि तुमचं प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ एवढा शेअर करा की ह्या मोठमोठ्या नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचला पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.